हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला दाखवणार आहे माझं अ, साड्यांचं कलेक्शन. तर चला आपण बघूयात अ, की माझ्याकडे ना म्हणजे कशा कशा साड्या आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया आपण. तर चला मी ना तुम्हाला अगोदर माझ्या ना सिम्पल साड्या दाखवते आणि त्यानंतर नाही ना ज्या की काठपदरच्या वगैरे आहे ना त्या मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर अ, सर्वात अगोदर आहे ना माझ्याकडं आहे ही येल्लो कलरची साडी, जी की सिम्पल आहे नाही का अशी, अ, जी की डेली यूजसाठी मी यूज करत असते. मी तर घालत नाही जास्त, पण जेव्हा पण घालते तेव्हा. या सर्वांचे ब्लाऊज आहे ना मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवल, कारण की ना हा व्हिडिओ मग खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी ना वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. ते त्याच्यानंतर ना ही आहे माझी ही येल्लो कलरची साडी, अं, जी की ती पण साधीच आहे. अ, त्याच्यावर आहे ना पूर्ण याच्यावर अ, म, साडीवरती ना अशी डिझाईन आहे आणि बॉर्डर तिची अशी काहीशी आहे. तर ही पण येल्लोच आहे. आणि माझ्याकडे ना म्हणजे खूप जास्त साड्या नाही आहे तसं पाहिलं तर, अ, तसे काठपदरच्या खूप आहेत आणि सिम्पल माझ्याकडे कमीच आहे. त्यानंतर ना ही आहे आणि हिच्यावरचं ब्लाऊज मी शिवलेलं नाही आहे, पण ह्या साडीवर माझ्याकडे एक दुसरं ब्लाऊज आहे, सो मी तेच त्याच्यावरती घालते. आणि ही तिची बॉर्डर अशी आहे. घातल्यानंतर ही पण छान दिसते. अं, मला असं वाटतं मी एका व्लॉगमध्ये ही घातलेली आहे, आठवत नाही पण वाटतंय. त्यानंतर ना नेक्स्ट माझ्याकडं पुन्हा एकदा आहे ही येल्लो कलरची, अं, जे की ना मागं काही दिवसांमध्ये ह्या साड्यांचा म्हणजे अशा साड्यांचा ट्रेंड होता, तेव्हा ही मला मम्मीनी घेतलेली होती माझ्या. तर ही साडी आहे येल्लोच कलरमध्ये आहे ती पण, पण छान वाटते घातल्यानंतर ना. याच्यावरचं ब्लाऊज मी शिवलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवल. अं, त्यानंतर ना माझ्याकडं आहे, आता मला असं वाटते माझ्याकडं ना, अं, सिम्पल साड्या संपल्यात, आता मी बाकीच्या तुम्हाला दाखवते. त्यानंतर ना ही आहे थोडीशी डिझायनर टाईपमध्ये साडी, अं, ज्यावर की ज्यावरती नाही असं वर्क आहे. आणि ही साडी मी आणि माझ्या मम्मीनी ना जरा जरा सेम घेतल्या होत्या, फक्त तिचा कलर वेगळा होता आणि माझ्या हिचा कलर वेगळा आहे. ही पण घातल्यानंतर ना खूप छान दिसते आणि मी एका, अं, मिनी ब्लॉगमध्ये ना हिला वेअर केलेला आहे. आता माझ्याकडे ना फोटो नाही आहे ह्या मोबाईलमध्ये, अं, सगळ्या साड्यांवरचे, त्यामुळे मी काही फोटो साईडला लावत नाही. असते तर मी ते लावले असते, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी लावत नाही ते फोटो आता. अं, त्यानंतर ना ही साडी तर, अं, तुम्ही सगळ्यांनीच बघितलेली आहे, मी, अं, मे बी ही साडी मी ना आत्ता बड्डेला ह्यावरचं ब्लाऊज शिवलं होतं मागच्या महिन्यात. तर ही पर्पल कलरची आहे, डार्क पर्पल कलरमध्ये आणि शाईनमध्ये अशी थोडीशी ना ब्लॅक टाईप तिचं, मग ते असा ओरिजिनल कलर आहे तिचा आणि त्यावरती अशी डिझाईन आणि हे तिचे काठ. ही पण जास्त ट्रेंडला आली होती. अं, ही साडी खरं तर माझ्या सासूबाईंची होती, पण मला आवडली म्हणून मी ती ठेवून घेतली.
त्यानंतर ना आहे माझ्याकडं ही एक साडी, जी की ना माहिती नाही, पिंक टाईप कलर आहे हिचा, पीच कलर असा वेगळा कलर आहे, नाही माहिती मला कोणता कलर आहे, कळत नाही आहे. पण ही अशी आहे आणि त्यावरती ना नेटची आहे आणि त्यावरती असं व्हाईट वर्क आहे. तर ही पण साडी घातल्यानंतर नाही ना छान दिसते. ही साडी माझी नाही आहे, माझ्या सासूबाईंची आहे, पण त्यांना आहे ना म्हणजे ती जास्त आवडत नव्हती, त्यामुळे त्यांनी मला दिलेली. तर ही मी कधी कधी घालते. आत्तापर्यंत मी तिला दोन तीन वेळेस वेअर केलेलं आहे. त्यानंतर ना ही साडी जी की मी आत्तापर्यंत खूप वेळा घातली आहे, ही साडी अशी आहे. हिची ना मोठी बॉर्डर आहे. आता ह्या साडीचं नाव नाही माहिती मला काय आहे, पण ही साडी ना एकदम चापून चोपून बसती घातल्यानंतर ना दिसायला अशी दिसती खूप फुगल्यासारखी वगैरे, पण तशी नाही आहे, खूप चोपून बसती ही साडी आणि मला ना आवडती पण. ही साडी ना माझ्या मम्मीने मला दिवाळीला घेतली होती, म्हणजे भाऊबीजच्या वेळेला मला म्हणजे आवडली होती आम्ही जेव्हा घ्यायला गेलो तेव्हा, त्यामुळे मी ही घेतलेली आहे आणि ही पण घातल्यानंतर ना खूप छान दिसती. त्यानंतर ना माझ्याकडं ही एक साडी आहे काठपदरची, जिची बॉर्डर अशी आहे आणि ही थोडीशी शाईनमध्येच आहे ही पण साडी. तर ही पण घातल्यानंतर ना खूप छान दिसते. तर ही पण साडी मी कधीतरी घालत असते. नवरात्रामध्ये मी हिला वेअर केलं होतं, त्यानंतर ना नाही. त्यानंतर ना ही आहे माझी माझ्या मम्मीने मला घेतलेली सातव्या महिन्यातली हिरवी साडी. पण काही कारणास्तव म्हणजे ना माझ्या आहोंच्या फ्रेंडनी एक साडी घेतली होती, म्हणजे त्यांच्या वाईफने, आणि त्यांनी आम्हाला ना पूर्ण त्यांना ड्रेस आणि मला साडी वगैरे घेतलं होतं, तर मी तेच वेअर केली होती. ही साडी काय मी तेव्हा घातलीच नव्हती आणि ही साडी मी त्यानंतर दोन वेळेस वेअर केली फक्त. एक म्हणजे आमच्या गावाकडं लग्न होतं मम्मीच्या गावी, तिकडं घातली होती मी ही, आणि त्यानंतर मी ही घातलेलीच नाही आहे अजूनपर्यंत, पण कधीतरी मी नक्की घालन हिला पण. त्यानंतर ना आहे ही साडी. ही साडी ना माझ्या म्हणजे माझ्या लग्नानंतर नाही ना एक दहा दिवसानंतर, दहा ते पंधरा दिवसानंतरच संक्रांत होती. माझं लग्न झालं होतं पाच जानेवारीला आणि मे बी चौदा का पंधरा जानेवारीला संक्रांत होती. तर माझी फर्स्ट संक्रांतीची ही साडी आहे. आता मी हिला पूर्ण नाही ओपन करत. हा हिचा पदर आहे, हो हा हिचा पदर आहे आणि पूर्ण साडीवरती ना असे पॅच आहे, ही अशी पूर्ण पॅच आहे पूर्ण साडीवर. आता मी पूर्ण नाही ओपन करत कारण पिल्लू झोपलेलं आहे खाली आणि ते उठायच्या आत मला ना हा व्हिडिओ शूट करायचा आहे. मग तो परत उठला ना की मला काहीच करून देणार नाही, त्यामुळे मी ना तो झोपलाय तोपर्यंतच हा व्हिडिओ शूट करून घ्यायचं ठरवलंय. तर चला मी तुम्हाला नेक्स्ट साडी दाखवते.
तर त्यानंतर ना आहे माझी ही एक साडी. खरं तर ह्या ही मम्मीची साडी आहे, पण मी तिच्या म्हणजे लग्नाच्या आधीचीच माझ्या, तर पण मी आणली होती कारण नवीन नवीन आहे ना माझ्याकडं खूप जास्त साड्या नव्हत्या आणि घालायची म्हटलं ना की मग पंचायत व्हायची की कोणती घालायची वगैरे. तर तेव्हा मी ही, ही एक साडी आणि ती जी अगोदर एक पिंक कलरची दाखवली होती ना ती मी तिच्याकडनंच घेतलेली आहे, मम्मीकडनं. आणि आपल्याकडं असंच असतं ना की लग्न झाल्यानंतर ना आपण बऱ्याच वेळा मम्मीच्या साड्या आणतो जी आपल्याला आवडेल ती. तर ही अशी साडी आहे, ही पण घातली ना तर छान वाटती. ही मी जास्त वेळेस घालत नाही कारण की ह्याचं जे नेसता पदर आहे ना तो असा प्लेन आहे आणि माहिती नाही का ते मला जास्त आवडतच नाही प्लेन, ते पूर्ण असं विचित्र वाटतं घातल्यावर, पाठीमागणं वेगळं दिसतं, त्यामुळे मी जास्त नाही घालत ही साडी. मी एकदाच वेअर केली होती, त्यानंतर मी कधी घातलेली नाही आहे. त्यानंतर नाही ना ही एक साडी आहे माझ्याकडं राखाडी कलरची. ही साडी ना मी फक्त एकदाच घातली कारण की मी ह्याच्यावरचं ब्लाऊज अजून पण शिवलेलं नाही आहे, त्यामुळे मी ती घातलीच नाही अजून. याच्यावरती ना असं वर्क आहे, म्हणजे नाही का याचं धाग्यांचं काय म्हणतात त्याला, तर असं वर्क आहे याच्यावरती आणि ही त्याची बॉर्डर आहे अशी. पण मी ही साडी अजून घातलीच नाही, एकदाच घातली. म्हणजे ह्यांचे मामा आहेत ना त्यांच्या बायकोने, म्हणजे माझी आईच लागती मामी म्हणजे, तर त्यांनी आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो फर्स्ट टाईम, तेव्हा त्यांनी मला ही नेसवली होती आणि ही साडी मी ना अजून नाही घातली. तेव्हा एकदा घालून आले होते तिकडून, बस तेव्हाच घातली. आता माहिती नाही हिला कधी घालायचं योग्य आहे, पण आहे माझ्याकडं. त्यानंतर ना ही ट्रेंडिंग साडी, ही तर अगदी सर्व सगळ्यांकडंच म्हणजे आहे लेडीजकडं, तर ती मी पण एक घेतली होती दिवाळीच्या वेळेला. दिवाळीच्या शॉपिंगमध्ये मी ती दाखवली होती. तर हीच ती साडी आणि ही साडी मी आता खूप वेळेस घातली. आणि त्याच्यानंतर ना ही आहे माझी फर्स्ट दिवाळीची साडी. तेव्हा आहे ना ह्या साड्या खूप जास्त ट्रेंडला होत्या, तर मी पण घेतली होती ही अशी. म्हणजे आहोंना तर आवडली नव्हती घ्यायला गेलो तेव्हा, पण जेव्हा मी माझ्या सासूबाईंना फोन केला, मी माझ्यासाठी ही चॉईस केली आणि त्यानंतर मी त्यांना फोन केला की तुम्हाला कोणती घ्यायची, मग मी माझ्या साडीचा फोटो टाकला तर त्यांना पण ती आवडली आणि आम्ही दोघींनी सेम सेम घेतलेलं आहे. तर अशी आहे ही साडी. ही पण घातल्यानंतर ना खूप भारी दिसती. आणि ना माझ्या इंस्टाग्रामला आहे ना मी म्हणजे ही साडीवरच्या खूप साऱ्या रील्स पण शेअर केलेल्या आहेत यूट्यूबला, म्हणजे अजूनपर्यंत मी ही माझ्या ब्लॉगमध्ये कधीच घातलेली नाही आहे, कारण मी ना व्लॉग सुरू करण्याच्या अगोदर खूप वेळा ही साडी घातली, त्यामुळे मी आता तिला शक्यतो टाळत होते घालायचं, तर मी घालतच नव्हते. पण हिला ना एक वेगळी शाईन आहे आणि घातल्यानंतर नाही खूप छान दिसते, अशी उठून दिसते मस्त. तर ही अशी एक माझ्याकडं आहे. त्यानंतर न त्यानंतर नाही ना ही एक आहे माझ्याकडं, ही साडी आहे माझ्याकडं अजून एक.
मी ना घडी मला येत नाही व्यवस्थित घालता, पण मी घातली होती. तर ही अशी साडी आहे. ही थोडी थोडी ना पैठणी टाईपच आहे, म्हणजे एकदम अशी सिल्क टाईपची, पण खूप भारी बसती. एक टाईपची पैठणीच म्हणजे आहे. ही मी माझ्या ना सुपारीच्या वेळेला घेतलेली आहे माझ्या सुपारीसाठी. आणि हा तिचा पदर आहे. याच्यावरचं ब्लाऊज आहे ना खूप छान स्टिच केलेलं आहे आणि साडी पण खूप भारी. मला हा कलर पण छान दिसतो घातल्यानंतर ना. शक्यतो आहे ना म्हणजे मी ना जास्त रेड कलर घेत नाही, पण माझ्याकडे आहेत रेड पण, आणि ज्यांचे पदर वगैरे रेड आहे अशा पण माझ्याकडं भरपूर आहेत. आणि मी खूप म्हणजे अशा सिम्पल त्या नाही दाखवत, पण ज्या आहेत ना त्या मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर ना ही आहे माझ्या एंगेजमेंटची साडी, जी की मी घेतली होती. हिचा फिरता कलर आहे. यामध्ये ना तीन शेड आहेत, एक पिंक कलर आणि त्यानंतर न ऑरेंज कलर आणि रेड कलर, असा शाईन पण आहे आणि फिरतो तो कलर तो आहे. आणि त्यानंतर ना हे तिचे काठ आहेत असे. तर ही पण आहे ना घातल्यानंतर ना खूप भारी दिसते. ह्याच्यावरचे पण फोटो माझ्याकडं नाही आहे, ह्या मोबाईलमध्ये माझ्याकडे एकही फोटो नाही, कारण हा मोबाईल घेतल्यापासनं मी म्हणजे जुने फोटो मी घेतलेलेच नाही ह्या मोबाईलमध्ये, स्टोरेज फुल होतं म्हणून. त्याच्यानंतर ना ही साडी आहे जी की ना मला लग्नाच्या अगोदर माझ्या सासूबाईंनी दिली होती फर्स्ट साडी. तर ही ती साडी आहे. आता याला इथे नाही का डाग पण पडलाय, माहिती नाही कशाचा आहे, वेगळाच आहे माहिती नाही, पण ही आहे ती साडी अशी. आणि ही दोघींकडं पण आहे आमच्याकडं, म्हणजे माझ्याकडं आणि माझ्या सासूबाईंकडं. तर ही इकडं वरती पूर्ण प्लेन आहे आणि खाली ना मिरनला हे असं फ्लावर आहे आणि पदरीचा पिंक कलरचा आहे. तर ही पण आहे ना घातल्यानंतर ना छान वाटते. मी ही सहजासहजी तीन ते चार वेळेस घातलेली आहे, त्यानंतर ना मी ही पण घातलेली नाही, कारण ह्या साड्या ना खूप जास्त जड जड वाटतात म्हणून मी घालत नाही. आणि आता सापडलंच आहे हे, तर हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. मी असं काहीसं शिवलं होतं. आता ते तसे तर मी खूप जाड नाही झाले, पण माहिती नाही मला येईन का नाही, मी कधी घातलीच नाही परत त्याच्यामुळं. त्यानंतर ना माझ्याकडं आहे ही साडी, ही जी की माझ्या मम्मीची आहे. तर ही साडी ना मी जेव्हा आठवीला होते ना तेव्हा माझ्या मम्मीने घेतली होती. आठवीला नाही, सॉरी, नववी दहावीला असेल तेव्हा घेतलेली माझ्या मम्मीनी. पण ही साडी ना अजूनपर्यंत जशाला तशीच आहे. आणि नीचे खडे वगैरे म्हणजे याच्यावर जी डिझाईन आहे ना ती अजून पण पडलेली नाही आहे. आणि ह्यो कलर आहे ना माझ्यावरती खूप भारी दिसतो. मी असंच एकदा एका लग्नाला जायचं म्हणून मम्मीकडनं घेऊन आली होती ही साडी आणि ती माझ्याकडंच आहे अजून. मी अजून तिला रिटर्न दिलेलीच नाही आहे. आणि माझी मम्मी खूप जाड नाही, त्यामुळे आम्हाला एकमेकींचे ब्लाऊज सहज बसतात, टिपा वगैरे मारायची गरज पडत नाही. त्यामुळे मी तिच्या साड्या अशा आणत असते. तर ही एक साडी आहे सध्या माझ्याकडे दाखवायला होतीच, त्यामुळे मी ती पण दाखवते.
त्यानंतर ना नेक्स्ट ही पण माझ्या मम्मीची साडी आहे माझ्याकडं, जी की तिने ऑनलाईन घेतली होती. ही पण अगोदर दाखवलेली पण साडी तिने ऑनलाईनच घेतली होती. त्यानंतर ही पण साडी तिने ऑनलाईन घेतली होती. तिला असे कलर जास्त आवडत नाही, पण एकदा मी तिला सहजच फोर्स केला होता आणि तिने ही साडी घेतली होती. तर तिने एकदाच घातली आहे, पण मी दोन ते तीन वेळेस हिला वेअर केलंय. तर ह्यावरती ना असे छान असे मोर वगैरे आहेत, अशी डिझाईन आहे आणि ही पूर्ण साडी भरलेली आहे पूर्ण अशी, आणि खूप जड वगैरे नाही आहे आणि घालायला पण एकदम सोपी आणि चापून चोपून बसते ही. काही साड्या अशा फुगतात डिझाईनच्या, पण ही फुगत नाही. ही पण साडी छान आहे. याच्यावरती रेड कलरचा ब्लाऊज आहे, रेड कलरचाच पदर. त्यानंतर ना माझ्याकडं आहे ही साडी हिरवी, जी की मी तुम्हाला आहे ना म्हटलं ना यांच्या फ्रेंडने आम्हाला घेतलेली, तर हीच ती साडी आहे. आणि ही साडी ना इतकी भारी ना चोपून बसते आणि याच्यावरचं ब्लाऊज पण आहे माझ्या आत्तापर्यंतच्या ब्लाऊजमध्ये ना सगळ्यात फेवरेट, म्हणजे फर्स्ट टाईम आहे ना इतकं छान शिवून मला भेटलं होतं ब्लाऊज. तर ह्याचे ना असे बॉर्डर आहे, अशी डिझाईन याच्या बॉर्डरवरती आणि मध्ये ना असे फुलं आहेत. तर ही साडी पण एकदम छान वाटते घातल्यानंतर ना. मी ना ही साडी आत्तापर्यंत खूप वेळेस वेअर केली आहे. आता मी थोडा स्टॉप घेणार हिला घालायला, कारण नंतर न घातली ना की मग छान वाटते, कारण प्रत्येक वेळी त्याच त्याच साड्या चांगल्या वाटत नाही. त्यामुळं मग मी हिला आता थोडा घालायला स्टॉप घेणार आहे. तसं तर ही साडी खूप छान आहे आणि हिच्यावरचं ब्लाऊज आहे ना जवळजवळ माझ्या दोन ते तीन साड्यांवर मॅच होतं. त्यामुळे मी ही साडी ना आता थोडे दिवस ठेवते, नंतर ना मी हिला घालल. तसं हिच्यावरचे फोटो असेल माझ्याकडं ह्या मोबाईलमध्ये, पण आता ते खूप शोधावं लागतील मला. त्यानंतर ना ह्या ही एक साडी आहे माझ्याकडं. ही साडी ना आहे ती म्हणजे माझी ना जी फर्स्ट वटपौर्णिमा होती ना त्यावेळेसची साडी आहे. आम्हाला ही तशी महागच पडली होती ही साडी, काहीतरी दोन हजार रुपयाला, म्हणजे एकवीसशे रुपयाला आम्हाला सांगितली होती, बावीसशे रुपयाला सांगितली होती सॉरी. तर आम्ही तिला जाऊन दोन हजारमध्ये घेतलं होतं. पण नाही काय ना हे असे तिच्यावर मोरांची डिझाईन आहे मध्ये मध्ये आणि हे तिचे बॉर्डर आहेत असे. याच्यावरचं ब्लाऊज पण आहे ना पिंक कलरचंच आहे, असं कॉन्ट्रास्ट नाही आहे, ती पूर्ण पिंक पिंक वाटती. तर ही पण मी साडी ना तेव्हा एकदा वेअर केली, त्याच्यानंतर परत घातलेलीच नाही आहे. आता मला याचे ना जास्त म्हणजे कापडचे नावं वगैरे मला माहिती नाही, त्यामुळे मी ते काही शेअर करत नाही तुमच्यासोबत की कुठलं कापड आहे वगैरे साडीचं मला सांगता येणार नाही, फक्त दाखवायचं काम करते. तर ही अशी साडी आहे आणि मी तेव्हा एकदाच घातलेली, त्याच्यानंतर ना परत अजूनही घातलेली नाही.
त्यानंतर ना त्यानंतर ना आहे, थांबा मी दाखवते. त्यानंतर नाही ना माझी ही ह्या दिवाळीची साडी, जी की आपल्या व्लॉगमध्ये आहे दिवाळीच्या, ही मी घेतली होती आणि शॉपिंगच्या पण व्लॉगमध्ये आहे मी दाखवलेली. तर ही मी साडी घेतली होती या दिवाळीला. तर ना याचा छान असा पदर आहे, ह्या पूर्ण साडीवर ना अशी डिझाईन आहे आणि याच्या ना पदराला असे छान असे गोंडे पण आहेत दोन्ही साईडला दोन. तर ही साडी पण एक छान आहे. म्हणजे माझ्याकडे इतका फिक्का कलर तर हा एकच असन, मला आवडली होती त्यामुळे मी ही घेतली होती. त्याच्यानंतर ना माझ्याकडं मी म्हणलं तसं माझ्याकडे ना रेड कलर जास्त नाही आहे. तर रेड कलरमध्ये माझ्याकडे इथे एक पैठणी आहे. आता ह्या पैठणीचं नाव मला तर माहिती नाही म्हणजे नेमकं कोणती पैठणी येते, पण ही आहे. आणि ही माझ्या मम्मीने मला घेतली होती सत्यनारायणाची पूजा जी की लग्नानंतर ना असते त्यासाठी. आणि त्याच्यावर छान अशी ना मोरांची डिझाईन आहे. हे बघा, आता तुम्हाला हे उलटे दिसत असतील तर अशी मोरांची डिझाईन आहे यावरती काठांवर. आणि याचा ब्लाऊज पण ग्रीन कलरचं आहे, अगदी छान वाटतं ते पण घातल्यानंतर ना. आणि याच्या पूर्ण पदरवर आहे ना अशी डिझाईन आहे. आता मी खोलत नाही पूर्ण, अशी डिझाईन आहे याच्यावरती. आणि हे एकदम सॉफ्ट आहे. आता ही कोणती पैठणी हे तर मला पण माहिती नाही आहे. आणि याच्यावर पूर्ण साडीवरती असे पोपट आहेत आणि असे फुलं आहेत, तर ही छान वाटते. तर मी हिला आहे ना आत्ता दसऱ्याच्या दिवशी वेअर केलं होतं एकदम थोड्या वेळासाठी, जे की आमची इथं थोडीशी पूजा वगैरे होती त्यासाठी मी हिला घातलं होतं थोड्या वेळ. त्यानंतर ना मी हिला जास्त वेळेस घातलेलं नाही. त्याआधी एकदा मी गावाकडे घालून गेले होते आणि मग मी परत घातलेलीच नाही. आणि माझ्याकडे आता एक लास्ट साडी उरली आहे, ती म्हणजे माझ्या लग्नातला शालू, जो की मी ना फक्त देवाला जाताना घातला आहे, त्याच्यानंतर मी घातला नाही आणि लग्नात पण मी तो घातला नव्हता. मी त्या जागी ना घागरा घेतलेला होता तोच मी घातला होता, साडी मी वेअर नव्हती केली ती शालू. तर मी तो देवाला जाताना घातला होता, तो मी तुम्हाला दाखवते. तर चला आता तीच एक शेवट आहे लास्ट. तर तो पूर्ण असा भरलेला आहे, त्यामुळं म्हणजे नाही का त्याचे खूप जास्त तर हे असं त्याच्यावर डिझाईन आहे. आणि इकडं तो पूर्ण असा भरलेला आहे गोल्डन आणि आपलं पर्पल कलर. आणि त्यानंतर ना आतमधून आहे ना तो असा आहे. आता मला त्याला पूर्णच खोलावं लागेल दाखवण्यासाठी. तर तो असा आहे असा. आता तुम्हाला माहिती नाही तो कसा दिसतोय, म्हणजे रेड दिसतोय का पिंक दिसतोय, पण तो आहे पिंक कलरचा, डार्क पिंक कलरचा. आणि हा त्याचा पदर आहे. पदर पूर्ण भरलेला आहे ना, आतमध्ये पण पूर्ण भरलेला आहे आणि तो खूप जड आहे, त्यामुळे मी त्याला अजून एकदा पण नाही घातलं. तेवढं फक्त देवदर्शनाला जाताना मी तो घातला होता आणि गाडीत त्याच्या इतकं हाल झाले तर की त्याच्यावरची ना अशी काय काय डिझाईन पण पडली आहे. म्हणजे इथं तुम्हाला दिसेल का नाही माहिती नाही, पण अशी इकडं अशी डिझाईन त्याची पडली, त्यामुळे मी त्याला अजून घातलंच नाही, तो खूप जड आहे त्यामुळे मी नाही घातलाय.
तर माझ्याकडे ना इतक्याच होत्या साड्या ज्या की मी तुम्हाला दाखवल्या. आणि माझ्याकडे अजून आहेत काही साध्या, पण कसं आहे ना ह्या इम्पॉर्टंट होत्या दाखवणं, तर त्या मी तेवढ्याच दाखवल्यात, बाकीच्या त्या दुसऱ्या दाखवत नाही, त्या साध्या आहेत एकदम त्यामुळं. तर आता मला ना ह्या सगळा राडा पडलेला आता तो आवरायचा आहे. आणि त्यानंतर नाही ना ही माझी एक साडी राहिली दाखवायची, तर मी ती तुम्हाला दाखवते, कारण की तिची ना मी घडी नव्हती घातलेली, त्यामुळे मी तिला साईडला ठेवलं होतं. तर ही माझी येल्लो कलरची साडी आहे, ही आता पूर्णच ओपन आहे ती. तर ही अशी आहे येल्लो कलरची, हे बघा. आणि तिचे हे काठ ही बिलकुल पण चोपत नाही, हिला काहीही करा, ही इतकी जास्त फुगून बसते ना ही साडी खूप जास्त, ही बिलकुल पण चोपत नाही. त्यामुळे ना मी तिला म्हणजे जास्त आहे ना अशी वेअर नाही करत. दोन तीन वेळेस घातली ती माझ्या मम्मीनी, म्हणजे मी तिला म्हटलं होतं, तिने ती ऑनलाईनच घेतली होती तशी तर. तर जेव्हा मला आणि माझ्या पिल्लूला इकडे यायचं होतं सासरी माहेरावरून, जेव्हा तो झालेला होता त्याच्यानंतर ना, तर तेव्हा मी ही साडी ना घेतलेली होती. मम्मीला आवडला होता कलर, त्यामुळे तिने ऑर्डर केली होती. तर म्हटलं छान आहे, पण मला पण ती नंतर ना आवडली म्हणून मी ती ठेवली. पण अजिबात म्हणजे अजिबात ती चेपत नाही आणि घालायला खूप जास्त त्रास होतो. तर चला आता मला सगळा इथला राडा आवरावं लागणार आहे. मी इतका सगळा राडा घेऊन बसले होते, आता मला हा पूर्ण राडा आवरून ठेवून द्यायचा आहे. तर माझ्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आहे ना माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की ना एक लाईक द्या आणि कमेंट करून पण नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. त्यानंतर ना मी मी यावरचे ना तुम्हाला ब्लाऊज पण दाखवणार आहे. जसं मला टाईम भेटेल तसं मी तो व्लॉग शूट करेन, कारण की पिल्लू जेव्हा झोपतो ना तेव्हाच माझ्याकडे वेळ असतो व्लॉग शूट करायला, नाहीतर माझ्याकडे वेळच नसतो. आणि त्यामुळेच माझे ना डेली व्लॉग येत नाहीत. मी मध्ये मध्ये टाकायचा प्रयत्न करत होते, पण ते काय माझ्याच्याने ना शक्यच होत नाही. माझं ना असं दिवसाआड वगैरे मला टाईम मिळतो तसं मी शूट करते आणि त्यानंतर ना एडिटिंगला माझा खूप जास्त वेळ जातो. आणि आमच्या घरात आहे ना रेंज पण नाही आहे, म्हणजे फक्त माझ्याच मोबाईलला नाही आहे, बाकीच्यांच्या मोबाईलला एकदम फास्ट रेंज आहे. माझ्या आणि माझ्या सासऱ्यांच्या मोबाईलला जरा कमी जास्त रेंज आहे त्यामुळं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या. तर चला भेटू नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.